नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एकदम क्रांतिकारक उपक्रमाबद्दल जाणून घेणार आहोत. तर ती म्हणजे मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजना. होय, आता आपल्या शेतीसाठी ड्रोनचा थेट फायदा होणार आहे आणि सरकार त्यासाठी 80% अनुदान देणार आहे. कृषी क्षेत्रात तंत्रज्ञानाचा वापर झपाट्याने वाढत आहे. ड्रोनच्या मदतीने कीटकनाशके, विद्राव्य खते, सूक्ष्म मूलद्रव्ये यांची फवारणी अत्यंत अचूकपणे आणि कमी वेळेत करता येते. शेतीतील मजुरांचा तुटवडा, जास्त वेळ लागणं, अकार्यक्षम फवारणी, पाण्याचा अपव्यय आणि शेतकऱ्यांना होणारे शारीरिक त्रास या सर्व समस्यांवर उपाय म्हणून मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजना आहे. तर या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे ग्रामीण भागात शाश्वत रोजगार निर्मिती. ड्रोन वापरामुळे दरमहा सरासरी 1 लाख उत्पन्न मिळवण्याची क्षमता, तसेच कमी खर्चात अचूक फवारणी आणि उत्पादन वाढ. त्यानंतर पर्यावरण संवर्धन आणि कार्यक्षम शेती पद्धती विकसित करणे. ही योजना म्हणजे एकाच वेळी उत्पादन वाढ प्लस रोजगार निर्मिती प्लस पर्यावरण संवर्धन. तर यामध्ये महाराष्ट्रात 5000 ड्रोन शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. हे ड्रोन खालील गटांसाठी दिले जातील. एक, शेतकरी बचत गट, शेतकरी उत्पादन कंपनी, शेतकरी उत्पादन संस्था, आत्मा अंतर्गत शेतकरी गट, ग्रामीण युवा मदत गट. तर या सर्वांना खरेदी किमतीच्या 80% किंवा जास्तीत जास्त 8 लाख इतके अनुदान मिळेल. फक्त उर्वरित 20% रक्कम लाभार्थ्यांनी भरायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या गटात कृषी पदवीधर असेल, म्हणजे प्रत्येक गटात कृषी पदवीधर असणे बंधनकारक आहे. तर या योजनेअंतर्गत सरकारकडून अंदाजे 400 कोटी इतके अनुदान देण्यात येणार आहे. ही संपूर्ण कृषी समृद्धी योजना अंतर्गत एकूण 3 वर्षात 5668 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. यात प्रमुख घटक असतील रुंद सरी वरंबा यंत्र, वैयक्तिक शेततळे, शेतकरी सुविधा केंद्र आणि मुख्यमंत्री ड्रोन. तर आता पाहूया अर्ज करायचा आणि कोण पात्र असणार आहे. तर यामध्ये अर्जदार महाराष्ट्रातील सातबारा धारक शेतकरी असावा. अर्जदाराकडे ॲग्रीस्टॅक फार्मर रजिस्ट्रेशन नंबर असावा आणि अर्ज Mahadbt पोर्टलवर ऑनलाईन करावा लागेल. त्यानंतर लाभार्थ्याची निवड फर्स्ट कम फर्स्ट सर्व तत्वावर केली जाईल. मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना DBT तत्वावर थेट बँक खात्यात त्याचे अनुदान जमा होणार आहे. तर ही योजना 2025-26 ते 27-28 या 3 वर्षाच्या कालावधीत राबवली जाणार आहे. बाबनिहाय प्रगतीनुसार निधी टप्प्याटप्प्याने वितरित होईल. सर्व प्रक्रिया कृषी समृद्धी योजनेअंतर्गत पारदर्शकपणे केली जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही योजना म्हणजे शेतीत एक नवा डिजिटल क्रांतीचा टप्पा आहे. मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजनामुळे केवळ शेती सोपी होणार नाही, तर शेतकऱ्यांना नव्या युगातील संधी देखील मिळणार आहे. तर ही माहिती आपल्या गावातील आणि शेजारच्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. अशाच योजनांबद्दल अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.